जालना ते जळगाव एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर प्रकल्पासाठी अजिंठा लेणी जोडण्यासाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने प्रस्तावावर कारवाई करण्याबाबत. संदर्भ उपजिल्हाधिकारी भूसंपादन समन्वय जालना यांचे पत्र जालना क्रमांक दोन हजार पंचवीस जालना जळगाव रेल्वे सी आर एक पंचवीस कावी सात दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस. उपरोक्त विषयी संदर्भीय विषयान्वये रेल्वे बोर्डाने जालना ते जळगावपर्यंत अजिंठा लेणी रेल्वे कनेक्टिव्हिटी एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. त्या अनुषंगाने सदर प्रकरणात गावनिहाय प्रस्ताव या कार्यालयात प्राप्त आहे. त्यानुसार गावनिहाय यादी खालीलप्रमाणे. तरी जालना ते जळगाव दरम्यानच्या नवीन बांधकामासाठी रेल्वे सुधारणा अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद नंबर अकरा सन दोन हजार आठ अन्वये प्रस्ताव या कार्यालयात प्राप्त असून त्या अनुषंगाने प्रकरणात रेल्वे सुधारणा अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद नंबर अकरा सन दोन हजार अन्वये नियमानुसार भूसंपादन प्रक्रिया करण्याकामी संदर्भीय पत्रान्वये नमूद केले आहे. त्याकरिता सदर प्रकरणात पत्रात नमूद केल्याप्रमाणे सदरील गाव हे रेल्वे प्रकल्पाच्या ब्रॉडगेज लाईनीच्या बांधकामासाठी संपादित करावयाचे असल्याने सदर गावामध्ये कोणत्याही प्रकारचे खरेदी विक्री व्यवहार किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे जमिनी हस्तांतरण करण्यात येऊ नये व सदरील गट हे आजपासून ते भूसंपादन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जमिनीमध्ये किंवा जमिनीच्या क्षेत्रामध्ये बदल करण्यात येऊ नये. तसेच सदरील गट आजपासून ब्लॉक करण्यात यावे. अन्यथा सदर प्रकरणात अंशतः अन्यथा सदर प्रकरणात अंशतः बदल झाल्यास निदर्शनास आल्यास नियमानुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सुलभ संदर्भाकरिता संपादित जमिनीची यादी यासोबत देण्यात येत आहे.